नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. निसर्ग सेवा आमची. भर पावसात विषारी घोणस आले होते आवारात. 26 जून रोजी हा विषारी घोणस परड साप सर्व सापांमध्ये सर्वात घातक समजला जातो. विषारी घोणसचे दात 1 इंच लांब लवचिक असल्यामुळे याचा दंश सहसा हुकत नसतो, कारण राग खूप जास्त व मठ्ठ जरी दिसत असला तरी शरीरात वेगाने फिरण्याची क्षमता असते. हा साप शेतात, शेताच्या व जंगलाच्या आजूबाजूने असलेल्या घरांमध्ये येण्याची शक्यता असते. कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज काढणाऱ्या या सापांपासून दक्ष राहावे, असे सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांनी सांगितले आहे.
तुम्ही फायनल का? हो, 3000 रुपये डेंजर है काम. खरं म्हणजे बाकी कितने भी करो, बाकी कितने भी करो, हलना नहीं.
अब बस तो एहसास क्या मत है दो.
उसके सामने अपनी हिम्मत नहीं चलती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.